बोलू नका तुम्ही.
काय?
ऑडिओ रेकॉर्ड होतो.
का बरं झालं ना आमचं किती लवकर या, कसं या?
नाही, डिजिटेक डिजिटेक.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवजी ठाकरे यांचा, ठाकरे यांचा.
विजय असो. विजय असो.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
या मागं
जा रांगोळीवर जा. त्यांना काय आता विचार.
कॉमन बाईट नाही करायचा.
हे बाबू भैया.
अरे यार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
टाइम है उसको, तेरे को टाइम है अभी ये घुस गए थे.
हो, चला. हॅलो
अरे ती रांगोळी चालली बाबा, रांगोळी.
हॅलो. हा.
अहो, पत्रकारांना विनंती आहे, रांगोळी जरा मागे काढा ना.
सांगितलं ना.
आता त्यांना
एक मिनिट जरा, आमचा फोटो होता, फोटो.
चंद्रकांत खैरे.
अरे बाबा, बूट घालून सांगा, बूट काढून ठेवा ना.
गुढी गुलमंडी.
सरकार म्हणजे काय?
जागा द्या ना आपण उभं राहायला.
आता मग ठीक आहे ना, उभं राहायला जागा द्या म्हणजे काय?
खैरे साहेब, खैरे साहेब, या ना.
पुढे पुढे पुढे.
एक दोन मिनिटं थांबा.
एकच मिनिट, एकच मिनिट.
रांगोळी.
एकच मिनिट. अरे भैया,
2 मिनिटं थांबा ना, फोटो तुम्ही येता ना, आता याच्या बाहेर येतो ना, तिकडे येतो ना.
संकल्प राज्यात विजय
तिकडे.
निश्चितपणे बघितलं आपण
2 मिनिटं,
फक्त विजयाची
साहेब, तुम्ही तिकडे जा, इकडे सगळ्या रांगोळी सांगा.
बाहेर.
हा, बाहेर येतात, बाहेर सांगितलं, चला.
ऐका, तिकडे बाहेर.
हे भैया, हे राजा, फोटो घेऊ द्या ना. हे भैया, 2 मिनिटं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! सम्राट.
सब पीछे सरके तो फोटो आएगा.
थोडं आपण मागे सरकलं तर चांगलं सगळे.
थोडं मागं, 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 मागं.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांचा आवाज कोणाचा?
जय असो. जय असो. जय असो. शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा. थोडा पीछे आ जाओ, फोटो आ जाएगा.
दोघं या दादा, दादा.
हे खैरे साहेब तिकडे आले, चला पाठी.
काय तुम्ही त्या सचिन बडेचा पाय
दर्शन जास्त वेळ नाही.
यार,
हो, बाळासाहेबांच्या याच्या नावावर पाय दिला. चुकीचं आहे.
तू होता.
अरे मी तुला म्हणतो
काय झालं का?
रे बाबा, मी इकडे होतो,
चुकीचं झालं, जाऊ द्या.
चला, आता आपली निवडणूक आहे, सब कुछ.
नाही, चुकीचं. त्यांचे बॉस काल मला भेटायला आले होते, सांगून
सगळ्याचे बॉस
कॅमेरा चालू आहे साहेब, सगळ्याचं रेकॉर्डिंग चालू आहे. कॅमेरा आता बोलत नका तुम्ही.
बसा ना, तुम्ही ऐका ना.
दादा, अरे दादा,
चला साहेब, आज
हो दानवे साहेब, बोला त्यांना, बोला.
चला तोपर्यंत देऊन थांबतील ना.
ए, अरे ए, केशव भाऊ, केशवभाई पाटील.
माग मागे सारखा मागे मागे. ए, अरे बंद करा ते. ए, ए.
चला बोल.
आज नाही, खैरे साहेबच पहिलं बोलणार, सिनियर आहे.
ओके खरे साहेब.
कोण बोलणार हा प्रश्नच नाही ऐकत.
विचारा.
खैरे साहेब,
शिवसेनेच्या हृदयस्थानी म्हणजे गुलमंडीवर आज गुढी उभारलेली आहे.
आणि तुमच्या चेहऱ्यावर हास्य पण आहे.
नव्या वर्षाचा संकल्प आहे. ही गुढी कशाची आहे आम्हाला सांगा.
प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेली हे शिवसेना या संभाजीनगरमध्ये रुजली आणि तिथून त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी मंदिरावर गुढी आम्ही उभारण्याचा कार्यक्रम करतो. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी एकत्रितपणे काम करून जोरदारपणे त्या ठिकाणी शिवसेनेचा हा भगवा झेंडा म्हणजे मशाल, विशाल मशाल जी आमची ती मशाल आम्ही त्या ठिकाणी हातात घेऊन आपली ही जागा, ही लोकसभेची जागा यशस्वीपणे जिंकणार आहोत. आणि म्हणून आज संपूर्ण संभाजीनगर वासीय जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, मराठवाड्यातील नागरिकांना, महाराष्ट्रातील नागरिकांना शिवसेना संभाजीनगरच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, उत्तम हीच प्रार्थना करतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली देशावर त्या ठिकाणी यशस्वीपणे वाटचाल करून आज घटना बचाव, संविधान बचाव बचावण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून जोरदारपणे हिंदुस्थानात प्रगती करावी हीच त्या ठिकाणी आमची मागणी आहे.
तुम्ही देशाचे नेते आहात, तुमचा व्यक्तिगत संकल्प काय? कारण हे वर्ष आता लोकसभा, विधानसभा सगळ्या निवडणुका आहेत, महापालिका.
नाही, आता म्हणून सांगितलं ना मी की देशावर जे संकट येत आहे संविधान बदलण्याचं, देशावर जे संकट आहे महागाईचं, देशावर जे संकट आलं बेरोजगारीचं, देशावर संकट आलं हे आजूबाजूचे जे राज्य आहेत ते राज्यसुद्धा म्हणजे देश आहे ते आपल्यावर सुद्धा कधी कोणत्याही वेळेस काही करू शकते. आज अनेक ठिकाणी जे चाललंय दंगले धोपे हे सगळं बंद होण्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही प्रभू रामचंद्रांना प्रार्थना केली की सुजलाम सुफलाम होऊ दे, महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली येऊ दे ही प्रार्थना केली देशासाठी.
तुमचा स्वतःचा संकल्प काय?
स्वतः संकल्प मी सगळ्यात आधी सांगितलं, यशस्वीपणे त्या ठिकाणी हा मजबूत बालेकिल्ला जो माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला बालेकिल्ला तो उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजित साहेबांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे मजबूतीने त्या ठिकाणी गुलमंडीवर पासून फडकणार आहे.
काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदर्भात आले होते. त्यांनी असं म्हणाले की शिंदे सेना ही खरी सेना आहे आणि उद्धव सेना ही खोटी सेना आहे.
आता त्या व्यक्तीबद्दल काय बोलायचं, खरं म्हणजे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की मी स्वतः साक्षीदार होतो. माननीय शिवसेना प्रमुखांनी मला पाठवलं होतं तिथे त्यांच्या की शिवसेना तुमच्या पाठीशी आहे, शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला सांगितलं होतं त्यांना जाऊन सांगा, आणि मी जाऊन मोदी साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं, मी होतो, मोहन रावले होतो, आम्ही सगळे गेलो होतो आणि त्यांना सांगितलं शिवसेना तुमच्या पाठीशी. त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की मेरे तो लोग मेरे निकालने के लिए तुले पडे, हे काही नाही, आम्ही शिवसेना तुमच्या बरोबर आहे, लोकसभेत सुद्धा आम्ही तुमच्या सोबत राहू हे सांगितलं. म्हणूनच त्यांना आतापर्यंत ते प्रधानमंत्री टिकलेले आहेत. ते केवळ शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवजींच्या पुढे. हा, बाकीचे कोण आहे कोणीच नाही.
दादा
मनसे मनसे आता महाराष्ट्रात येऊ शकते.
नाही माहित नाही मनसेबद्दल मी काय बोलू.
दादा
दादा बोल.
दादा बोला, परवानगी भेटली आहे.
स्टाईल आहे का?
परवानगी भेटली, बोला आता.
काय विषय आता बोलले ना साहेब.
दादा काय म्हणाल, विजयाची गुढी किती जवळ आहे?
बिलकुल, हा गुढीपाडवा नवीन हिंदू वर्ष या निमित्तानं आम्ही संकल्प केला आहे, या देशात परिवर्तन झालं पाहिजे, या राज्यात परिवर्तन झालं पाहिजे आणि संभाजीनगरात सुद्धा परिवर्तन झालं पाहिजे. कारण जी हुकुमशाही माजलेली आहे, जे शेतकऱ्याच्या विरोधात, बेरोजगारांच्या विरोधात ज्या पद्धतीने हे सरकार काम करतो, जाती जाती धर्माधर्मात भांडणं लावण्याचं पाप करतो, मग असे पापी लोक या राज्यात आणि देशात जर काम करत असेल तर त्यांचा राजकीय दृष्ट्या मला वाटतं नायनाट होऊ दे, अशा प्रकारचा संकल्प आम्ही आज गुढीपाडव्याच्या दिवशी केलेला आहे.
तनवाणी तनवाणी तनवाणी.
तनवाणी साहेब या. अरे या ना.
सचिन घे ना.
एक मिनिट आमचं बाहेर.
प्रभू काय नाही.
बोलू नका तुम्ही.
ऑडिओ रेकॉर्ड होतो.
पहा बरं, झालं ना आमचं. किती लवकर या, कसं या.
नाही, डिजिटेक डिजिटेक.
सियावर रामचंद्र
जय.
छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, ठाकरे यांचा, ठाकरे यांचा.
जय असो. विजय असो. विजय असो.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
या मागे
जा रांगोळीवर जा. त्यांना काय आता विचार.
कॉमन बाईट नाही करायचा.
एक दोन फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या.
हे बाबू भैया. अरे यार.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी.
आता लोकसभा
जेव्हा घर जरा रिटेक करेंगे.
टाइम है उसको, तेरे को टाइम है अभी ये घुस गए.
हो, चला. हॅलो.
अरे ती रांगोळी चालली बाबा, रांगोळी.
हॅलो, हा,
अहो, पत्रकारांना विनंती आहे, रांगोळी जरा मागे काढा ना.
सांगितलं ना बाबले मॅडम, सांगितलं ना बाबले.
आता त्यांना.
एक मिनिट जरा आमचा फोटो होऊ द्या, फोटो होऊ द्या.
चंद्रकांत खैरे.
अरे बाबा, बूट घालून सांगा, बूट काढून ठेवा ना प्लीज.
माग मागे.